डीजेच्या कर्णकर्कशा आवाजामुळे रुग्णांना होणाऱ्या वेदना निद्रानाशाने त्रस्त डोळे ताणतणावाचे कोलमडलेले जीव हृदयाची वाढती धडधड उच्च रक्तदाबामुळे होणारी घालमेल आणि सततच्या आवाजामुळे उद्धवस्त झालेले मानसिक आरोग्य ही सारी व्यथा सोमवारी शहरातील डॉक्टरांनी आपल्या आवाजातून पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्यापर्यंत पोहोचवली सोलापूर डीजे मुक्त व्हावे या मागणीसाठी काढलेल्या रॅलीत डॉक्टरांनी हादरवून टाकणारे अनुभव पोलीस आयुक्तांसमोर मांडले डीजे हे केवळ करमणुकीचे साधन नसले तो मानवी आरोग्यास घातक ठरणारा जीव घेणा धोका असल्याचा हा इशारा डॉक्टरांनी दिला डीजे हा केवळ आवाज नाही तर मानवी आरोग्यावर थेट आघात आहे अशी भूमिका डॉक्टरांनी मांडली डीजे होणारे होणारे परिणाम लक्षपूर्वक ऐकून घेणारे पोलीस व्यथित झाले डीजे मुक्त सोलापूर अभियानासाठी सकाळच्या कार्यालयात डीजे मुक्त सोलापूर कृती समिती स्थापन झाली त्यातून डीजे मुक्त सोलापूर अभियानाने वेग घेतला त्याचाच एक भाग म्हणून डॉक्टरांच्या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते डीजे मुक्त सोलापूर कृती समिती तसेच इंडियन मेडिकल असोसिएशन निमा हॉस्पिटल ओनर्स असोसिएशन इंडियन मेंटल असोसिएशन होमिओपॅथी संघटना फिजिओथेरपी असोसिएशन अशा सोलापुरातील सर्वच डॉक्टरांच्या संघटना व शिकाऊ डॉक्टर्स सोमवारी सोलापूर डीजे मुक्त व्हावे या मागणीसाठी रस्त्यावर उतरले होते रॅली पोलीस आयुक्तालयात पोहोचताच पोलीस आयुक्त एम राजकुमार स्वतः रॅलीतील डॉक्टरांना भेटले संवाद साधत सर्व डॉक्टरांना आपल्या केबिन जवळील हॉलमध्ये बोलावून घेतले यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात सुमारे वीस डॉक्टरांनी आयुक्तांसमोर प्रत्यक्ष अनुभव कथन केले डीजे मुळे आहेत काही डॉक्टरांनी सांगितलेले अनुभव इतके धक्कादायक होते की संपूर्ण सभागृह हो स्तब्ध झाले अतिप्रचंड आवाजामुळे केवळ नागरिकांचे मानसिक संतुलन ढासळत नाही तर लहान मुले रुग्ण गर्भवती महिला ज्येष्ठ नागरिक यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होतात या पार्श्वभूमी नागरिकांची कठोर नियंत्रण परवानगी न देता कायद्याची दे अंमलबजावणी करावी अशी मागणीही डॉक्टरांनी केली या गंभीर मागणीवर आयुक्त राजकुमार यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सोलापूर शहर डीजे मुक्त करण्यासाठी आवश्यक ती पावले उचलण्याची ग्वाही दिली